मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांनी घरातून बाहेर पडण्याआधी पहा ही मोठी बातमी. काय मोठी बातमी आहे ते संपूर्ण जाणून घ्या. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी असा उल्लेख जरी केला तरी लगेचच सरकारी कर्मचाऱ्यांसोबत त्यांच्या ओळखीत असणाऱ्या मंडळींचेही कान टवकारतात. बातमी नेमकी कोणती आहे? सुट्ट्यांची आहे, पगारवाढीची आहे की इतर कोणत्या सुविधांची बरसात या सरकारी कर्मचाऱ्यांना होणार, याचंच अनेकांना कुतूहल लागलेलं असतं. आता पुन्हा एकदा सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी या मत्र्याखाली एक वृत्त समोर आलेलं आहे. तुम्हाला जर वाटत आहे की पुन्हा एकदा सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीचीच ही बातमी आहे तर तसं काही नाही, कारण ही बातमी एका नियमाच्या सक्तीची आहे. हा नियम आहे हेल्मेट सक्तीचा. परिवहन विभागानं राज्य शासनाच्या विविध खात्यांमध्ये नोकरीवर असणाऱ्या कर्मचाऱ्यांवर हेल्मेट सक्ती लागू केली आहे. कार्यालयात येताना कर्मचाऱ्यांनी हेल्मेट वापरलं नाही तर कार्यालयाच्या विभाग प्रमुखांवर दंडात्मक कार्यवाही केली जाईल. तिथं सर्वसामान्य नागरिकांनी हेल्मेट वापरावं असं आवाहन करतानाच काही सरकारी कर्मचारी मात्र दुचाकीवरून कार्यालयात येताना हेल्मेटचा वापर करत नाही. ही बाब निदर्शनास आल्यामुळे परिवहन विभागानं या संदर्भातील परिपत्रक जारी केलं आहे. परिवहन आयुक्ताच्या माहितीनुसार राज्यातील 50 RTO कार्यालयांना यासंबंधीच्या सूचना पाठवण्यात आलेल्या आहे असून मोटर वाहन नियम 154 CACच्या अंमलबजावणीचे आदेश दिले आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.